हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं माझ्या या किचनमध्ये परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी पनीर मसालाची रेसिपी घेऊन आली आहे. हा शाही पनीर मसाला खूपच मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुमच्या फॅमिलीसोबत नक्की एन्जॉय करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घालून घेते. तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता, पण मी इथे तूप वापरलं आहे. तर आपण हे तूप छान वितळून घेऊया. तूप आपलं वितळलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये एक 15 ते 20 लसूण पाकळ्या घालून घेते. लसूण पाकळ्या, 2 इंच आलं बारीक बारीक मी तुकडे करून घेतले 2 इंच आल्याचे, आणि एक 7 ते 8 कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे तिन्ही पदार्थ व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे पहिल्यांदा भाजून घेतल्यामुळे लसूणमध्ये जो असणारा कच्चट वास किंवा मिरचीमध्ये जो असणारा कच्चट वास निघून जाईल. तर आपलं हे तिन्ही जिन्नस भाजून झाले आहेत बघा, गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. तर मी इथे 6 मोठे कांदे बारीक चॉप करून घेतले आहे, मोठेच कापलेत चौकोनी. मी इथे ना अर्धा किलो पनीरची रेसिपी करून दाखवते तुम्हाला. अर्धा किलो पनीरपासून मी शाही पनीर मसाला बनवत आहे. हा मसाला खूप भारी होतो. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा करून बघा. लग्न समारंभांमध्ये किंवा पार्टीमध्ये अशा प्रकारचा पनीर मसाला जरूर केला जातो. तर आपण तो घरच्या घरी कसा बनवायचा ते बघूयात. तर आता मी कांदा लवकर शिजण्यासाठी इथे थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, त्याच्यामुळे कांदा आपला नरम होईल आणि पटकन फ्राय होईल. तर हे व्यवस्थित आपण आता परतून घेऊयात. हा पनीर मसाला आरामात 10 ते 12 लोकांना पुरतो. पुरीसोबत छान लागतो, अगदी चपातीसोबत पण छान लागतो. तर मी इथे एक 20 ते 25 काजूगर घेतले आहेत. हे काजूगर पण कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक 2 मिनटासाठी झाकण ठेवून थोडेसे सॉफ्ट करून घेते मी काजूगर. हे काजूगर तुम्ही एक 10-15 मिनटासाठी पहिल्यांदा पाण्यामध्ये भिजत घालून ठेवू शकता. माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, मला आयत्या वेळेस हे करायला लागलं पनीर मसाला, म्हणून मी अशा प्रकारे काजूगर घालून सॉफ्ट करून घेतलेत.
तर आता इथे मी 2 मोठे मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चौकोनी कापून घेतलेत, ते पण आता मी ह्या कांद्यामध्ये भाजून घेत आहे. हे सर्व जिन्नस एकत्र भाजून घ्यायचे. आता परत 1-2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलं आहे आणि टोमॅटो पण सॉफ्ट करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता परत एकदा 2 मिनिटासाठी झाकण ठेवून हे मी सर्व जिन्नस अगदी सॉफ्ट शिजवून घेतले आहेत. पहिल्यांदाच सगळं असं व्यवस्थित शिजवून घेतलं ना की नंतर पनीर करताना जास्त वेळ लागत नाही, आपलं पनीर मसाला पटकन होतो. तर आता हे सगळं व्यवस्थित झालं आहे. तर मी हे सगळं साहित्य थंड करायला ठेवून देते. आता आपल्याला हे अर्धा किलो पनीर लागेल, तर मी अर्धा किलो पनीर घेऊन आली आहे. त्याने असे 2 तुकडे करून दिलेत मला. तर आता हे मोठा तुकडा मी कापून घेते. मी बारीक छोटे चौकोनी तुकडे करणार आहे. आपलं जे पनीर आहे ते मलाई पनीर आहे. पनीर माहीत आहे तुम्हाला नाजूक असतं, तर नाजूक हातानेच आपल्याला हाताळावं लागतं. तर आता एकदम नाजूक हाताने मी चौकोनी तुकडे करून घेते याचे. तुम्हाला जर मोठे मोठे पीस पाहिजे असतील तर मोठे मोठे पण तुम्ही करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मी जे नवीन व्हिडिओ पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, नाहीतर अर्धी रेसिपी तुम्हाला मिस होईल. तर अशा प्रकारे मी पूर्ण पनीर कापून घेतलं आहे. आता आपला मसाला थंड झाला आहे, तर मिक्सरमध्ये आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे, कारण ते व्यवस्थित टोमॅटो कांदा सॉफ्ट झाला आहे, तर पटकन वाटलं जाईल. तर चला मग आता मिक्सरमध्ये आपण पटकन वाटून घेऊया. तर बघा आपलं हे वाटण मस्त रेडी झालं आहे. कलर बघा किती सुंदर आला आहे. चला तर मग आता फायनली शाही पनीर मसाला करायला घेऊयात. त्याच्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. याच्यामध्ये आता तेल गरम झालं आहे. 2 तेजपत्त्याची पानं गेलीत, 2 चमचे दालचिनीचे तुकडे आणि मी इथे 4 चमचे मसाला घालून घेतला आहे. हा घरचाच मसाला आहे माझा, तर मी 4 चमचे घालून घेतला आहे घरचा मसाला. 1 चमचा भरून हळद, 2 छोटे चमचे धना पावडर, 2 छोटे चमचे जिरा पावडर, आणि एक छोटा चमचा आपल्याला किचन किंग मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्याने आपल्या पनीर मसाल्याला खूप छान चव येईल. आणि एक चमचा भरून गरम मसाला पावडर घालायची आपल्याला. तर आता हे एवढे मसाले इनफ आहेत आपल्याला. तर आता हे थोडेसे आपण त्या तेलामध्ये परतून घेऊयात. थोडंसं हलकंसं भाजून घेतल्यामुळे मसाल्यांना पण खूप छान स्वाद येतो. आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं आहे ना ते ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. हा शाही पनीर मसाला आपण जर बाहेरून मागून खाल्ला किंवा हॉटेलमध्ये जाऊन खाल्ला तर खूपच महाग असतो. तर घरच्या घरी आपल्याला एकदम कमी किमतीमध्ये बनवून तयार होतो आणि खूप स्वच्छतेने घरात बनतो पण. तर तुम्ही नक्की असं एकदा करून बघा, हा पनीर मसाला खूप छान लागतो. तर व्यवस्थित हे मिश्रण सगळं ढवळून घेते मी. कलर बघा किती सुंदर आला आहे. तर आता मी जे भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि ते परत ह्याच्यामध्ये पॅनमध्ये मी ओतून घेतले. आता व्यवस्थित परत हे ढवळून घेऊयात. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. जितपत आपल्याला ग्रेव्ही थिक पाहिजे तितपत ह्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मला ही जरा जाड वाटते, त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी जाणार, कारण की थंड झाल्यानंतर अजून घट्ट बनते ही ग्रेव्ही. मी अजून थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. मला थोडं मीठ कमी वाटलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. परत एकदा ढवळून घेते छानपैकी. ही आता ढवळताना ना थोडंफार सांभाळून ढवळायचं, कारण त्याचे थोडे थोडे असे चटके उडतात. माझी गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे. तर आता मी हे बारीक कापलेले पनीरचे चौकोनी तुकडे ह्याच्यामध्ये मी घालून घेतले आहेत. एकदम सॉफ्ट पनीर आहे, त्याच्यामुळे परतत असताना व्यवस्थित नाजूक हातानेच परतावं लागेल आपल्याला. ह्याच्यामध्ये मी थोडंसं आता पाणी ॲड केलं आहे, कारण खूपच हे घट्ट आहे. आता थोडा वेळ मी 1-2 मिनटासाठी झाकण ठेवलं याच्यावर.
तर बघा, आपली ग्रेव्ही पूर्णपणे मिळून आली आणि व्यवस्थित असा कलर आला आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये दुधाची साय घालून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही क्रीम पण घालू शकता, पण माझ्याकडे क्रीम अवेलेबल नव्हती म्हणून मी दुधावरची साय 1 चमचा घालून घेतली आहे. ॲक्च्युली 2 चमचे पाहिजे होती, पण माझ्याकडे तेवढी नव्हती, जेवढी होती तेवढी मी घातली. ह्याच्याने खूप छान चव येतो आपल्या पनीर मसाल्याला. आता हे पण व्यवस्थित आपण ढवळून घेऊयात. बघा किती सुंदर झाला आहे आपला पनीर मसाला. हा दिसायला जेवढा सुंदर दिसतोय त्याच्याहून खायला अतिशय सुंदर आहे. तर आता आपण हे पनीर मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. तुम्ही कुठेही जाऊ नका, मी तुम्हाला आज जेवायला काय बनवलं ह्याच्यासोबत ते पण दाखवणार आहे ताट वाढून. तर 1-2 मिनटासाठी थांबा आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर अशा प्रकारे आपलं हे शाही पनीर मसाला रेडी आहे. तर आता मी ताट वाढते. तर मी मस्त भात बनवला आहे, त्याच्यावर वरण. आता आपण जो शाही पनीर मसाला बनवला आहे तो बघा किती थिक झाला आहे तो. थोडंसं लोणचं चटपटीत, थोडंसं सलाड गोल चकत्यांमध्ये कापून घेतलं आहे, गाजर काकडी आणि वडे बनवलेत मी पनीरसोबत खायला. हे वडे पनीरसोबत छान लागतात. तर आपली थाळी रेडी आहे. तर तुम्ही सर्वजण या जेवायला. परत भेटूया एका सुंदर आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. Thank you.